ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा, पुरुषोत्तम योग, ऑडिओ क्रमांक पाच, अभंगचरण दोनशे एक ते तीनशे एकतीस. भगवंतांनी श्लोकात संसार वृक्षाला अव्यय असं म्हटलेलं आहे. ज्ञानदेवांनी या श्लोकाचं स्पष्टीकरण करण्यापूर्वी या वृक्षाचे रूपक भगवंतांनी का केले आहे त्याचे कारण सांगताना म्हटलं होतं की हा वृक्ष क्षणभंगूर आहे हे साधकाला कळावं म्हणून त्यावर अश्वत्थ वृक्षाचे रूपक केलेलं आहे. परंतु श्लोकात त्याला अव्यय असं म्हटलेलं आहे. अव्यय या शब्दाचा अर्थ तर अविनाशी असा आहे. मग भगवंतांच्या वचनाची संगती कशी लावायची? जर हा वृक्ष अविनाशी असेल तर तो क्षणभंगूर कसा काय ठरणार? ज्ञानदेव ती संगती लावून दाखवत आहेत. भगवंत त्याला अव्यय कोणत्या अर्थानं म्हणत आहेत ते स्पष्ट करण्याकरता त्यांनी अनेक दृष्टांत सादर केले आहेत. ज्ञानदेव सुरुवातीलाच सांगतात की या वृक्षावर अव्ययत्वाचा डगरू आलेला आहे, म्हणजे अव्ययत्वाचा आळ आलेला आहे. याला जरी अव्यय म्हणजे नित्य असं म्हटलं जात असलं तरी तसा तो अव्यय नाही. भगवंतांनीही श्लोकात म्हटलं आहे की अश्वत्थम प्राहुर अव्ययम, या अश्वत्थ वृक्षाला लोक अव्यय असं म्हणतात, अर्थातच तो अव्यय आहे असा भगवंतांचा अभिप्राय नाही. आता याच्यावर हा अव्ययत्वाचा आळ कसा आला आहे, त्याचे खरं स्वरूप कसं आहे ते ज्ञानदेव स्पष्ट करतात. समुद्र एकीकडून मेघांच्या रूपानं आटत असतो आणि दुसऱ्या बाजूनं तो नद्यांच्या द्वारे भरत असतो, म्हणून तो भरलेला दिसतो. आता नद्या पाणी आणून देतात म्हणून तो भरून वाहू लागला आहे असं दिसत नाही व मेघ त्याला सतत आटवीत असतात तरी तो रिकामा होत नाही. आता हे त्याचे स्थैर्य किती काळ राहील? तर नद्या व मेघ यांचा सागराशी असलेला संयोग टिकेल तोपर्यंत. वास्तविक सतत पाणी आटत असते व नव्या पाण्याची त्यात भर पडत असते, त्यामुळं त्याचं स्वरूप क्षणाक्षणाला पालटतच असतं. समुद्राप्रमाणे हा संसार वृक्ष सुद्धा प्रतिक्षणी बदलत असतो. क्षणात नाहीसा होतो व क्षणात अवतरतो. ही घटना अत्यंत वेगानं घडत असल्यामुळं त्याची मधली नाहीशी होण्याची क्रिया आपल्याला दिसत नाही. त्यामुळे वस्तुतः व्यय होत असूनही हा अव्यय अविनाशी आहे असं वाटतं. दानशूर मनुष्य आपल्याकडील संपत्तीचे दान करत असतो. आता तो जरी खर्च करत असला तरी ती पण एक प्रकारची पुण्याच्या रूपाने तो साठवणूकच करत असतो. दानी दान करतो म्हणजे त्याच्याकडची संपत्ती संपली पाहिजे, पण तो दानाच्या रूपाने पुण्य प्राप्त करतो. दानच पुण्यात परिवर्तित करतो, म्हणजे दुसऱ्या स्वरूपात त्याच्याकडे संपत्ती येतेच. तसेच हा वृक्ष नाश पावत असतानाही पुन्हा उत्पन्न होण्यासाठी बीजे पेरीत जातो. त्यामुळे हा नाश पावला तरी पुन्हा उत्पन्न होतो, त्यामुळे त्याला अव्यय असं म्हटलं जातं.
तिसरा दृष्टांत आहे रथाच्या चाकाचा. रथाचं चाक वेगानं फिरत असतं तेव्हा त्याचे आरे आपल्याला वेगळेपणे दिसत नाही, त्यामुळे ते चाक स्थिर आहे असंच वाटतं. तसा हा संसार वृक्ष क्षणोक्षणी पलटते, पण त्याचा वेग रथचक्रासारखा आहे, त्यामुळे त्याचे बदलते स्वरूप लक्षात येत नाही. वास्तविक या संसार वृक्षाची एक एक फांदी वाळून गळून जात असते, पण तेथेच दुसरी फांदी फुटत असते. ही क्रिया इतक्या वेगाने घडते की तो वेग लक्षात येत नाही, त्यामुळे तो अविनाशी आहे असं वाटतं. आषाढ महिन्यात पहिले ढग जाऊन दुसरे केव्हा येतात ते कळत नाही. तसेच या वृक्षाच्या एक एक फांद्या केव्हा गळतात व तेथे असंख्य फांद्या कशा फुटतात ते कळत नाही, त्यामुळे तो अविनाशी आहे असंच वाटतं. त्याप्रमाणे महाकल्पाच्या शेवटी असलेल्या सृष्ट्या उन्मळून पडतात व लगेचच दुसऱ्या सृष्ट्यांची अरण्य तयार होतात, त्यामुळे हा संसार वृक्ष अविनाशी आहे असा भासतो. पुढे आणखी काही दृष्टांत देऊन ज्ञानदेव संसार वृक्षाचे अविनाशीत्व कसं आहे ते स्पष्ट करत आहेत. संसाररूपी वृक्ष नाशिवंत असूनही अविनाशी भासतो, त्याचे कारण ज्ञानदेव दृष्टांताने स्पष्ट करत आहेत. त्यांनी समुद्र, दानी मनुष्य, रथाचे चाक, आषाढातील मेघ या दृष्टांतांच्या सहाय्याने स्पष्ट केले की संसार वृक्षाचे होणे व जाणे इतक्या प्रचंड वेगाने होत असतं की तो नाश कधी पावला आणि पुन्हा केव्हा झाला हे कळतच नाही, त्यामुळे तो अविनाशी असा भासत असतो. पुढे म्हणतात, प्रलयकाळचा संहारक वारा सुटतो. संसार वृक्षाच्या जीर्ण साली गळून पडतात न पडतात तोच कल्पारंभाच्या नवीन सालींचे झुपकेच्या झुपकेच तयार होतात. एका पाठोपाठ एक एक मनू होतात व सृष्टीला सातत्य प्रदान करतात. जणू काही उसाचे कांड किंवा बांबूचे पेरच. पेरा मागून बांबूचे पेर वाढावे किंवा कांड्या मागून उसाचं कांड वाढावं, त्याप्रमाणे एका मन्वंतरानंतर दुसरा मनू होतो. कलियुगाची साल गळून पडते न पडते तोच कृतयुगाची साल दीडपट वाढते. जसं चालू वर्ष हेच नवीन वर्षाचं मूळ होतं. दिवसामागून दिवस जातात, पण जाणारा दिवस हा नव्या दिवसाच्या रूपाने पुन्हा येतो. अशीच वेगाने वर्षा मागून वर्षे, युगा मागून युगे जात असतात, येत असतात, पण त्यातील सांधा कळत नाही. वाऱ्याची एक झुळूक कोठे संपते आणि दुसरी कोठे निर्माण होते हे कळून येत नाही. त्याप्रमाणे एका देहाची फांदी तुटली व दुसऱ्या देहाची फांदी कधी व कशी आली ते कळत नाही. असे सतत स्थित्यंतर होत असते, पण त्यातील सांधा कळत नाही. या पराकोटीच्या वेगामुळेच त्या वृक्षाला अव्यय असं मानलं जातं. हा वृक्ष क्षणिक असूनही अव्यय का भासतो ते ज्ञानदेव आणखी काही दृष्टांतांच्या मालिकेने स्पष्ट करत आहेत. ज्ञानदेवांना दृष्टांतासाठी उपमानांची कमतरता पडत नाही. एका पाठोपाठ एक दृष्टांत देणे हा त्यांच्या टीकेचा विशेष आहे. अशा दृष्टांतामुळे श्रोत्याला तो विषय आकळणे सुलभ होतं.
हा संसार वृक्ष क्षणिक आहे तरीही अव्यय कसा आहे ते ज्ञानदेव दृष्टांताने स्पष्ट करत आहेत. नदी वाहत असते, वास्तविक मागून पाणी येत असते आणि पुढे जात असते. म्हणजे नदी पाहणारा प्रत्येक क्षणी नवीन पाणी पाहत असतो, पण हा भेद वरवर पाहता कळत नाही. त्याला एकच पाणी वाहत आहे असं वाटत राहतं, किंबहुना पाणी स्थिर आहे असंही वाटतं. त्याचप्रमाणे जगत क्षणोक्षणी बदलत असून सुद्धा ते अविनाशी आहे असं वाटत राहतं. पुढचा दृष्टांत आहे पाण्यावरील तरंगाचा. डोळा मिटून उघडायला जेवढा वेळ लागेल तेवढ्या वेळात पाण्यावरील तरंग कित्येक वेळा मोडतो आणि परत उठतो, तरीही पाहणाऱ्याला त्या तरंगाचे कोटी वेळा मोडणे व उठणे कळत नाही. त्यामुळे तो तरंग नित्य आहे असंच वाटतं. पुढचा दृष्टांत आहे कावळ्याच्या बुबुळाचा. कावळ्याला डोळे जरी दोन असले तरी बुबुळ एकच आहे, म्हणून त्याला एकाक्ष असंही म्हणतात. तो एकच बुबुळ दोन्ही डोळ्यात फिरवतो, त्यामुळे पाहणाऱ्याला वाटतं की याला दोन डोळे आहेत. याविषयीचं कथानक असं आहे की राम सीतेसह वनवासात असताना सीतेने अंगणात खाद्यपदार्थ वाळत घातले होते व स्वतः त्यांची राखण करत बसली होती. तेव्हा एक कावळा सीतेला सारखा त्रास देऊ लागला. तेव्हा रामाने एक काडी ऐशिकास्त्राने अभिमंत्रित करून त्या कावळ्यावर सोडली. ते अस्त्र कावळ्याच्या मागे लागले. शेवटी कावळा हताश होऊन श्रीरामांना शरण गेला. रामांना दया आली, पण सोडलेले अस्त्र तर फुकट जाणार नाही, म्हणून त्यांनी कावळ्याचा एक डोळा फोडण्यास सांगितलं. तेव्हापासून कावळा एकाक्ष झाला. एकच बुबुळ तो दोन्ही डोळ्यामध्ये हलवतो. पुढचा चिरपरिचित भिंगोरीचा किंवा भोवऱ्याचा दृष्टांत आहे. भोवरा दोरीने गुंडाळून जमिनीवर वेगाने टाकला की तो तळाच्या खिळ्यावर वेगाने गरगरत राहतो, पण वेगाने फिरत असूनही तो जमिनीवर स्थिर उभा आहे असं वाटतं. तसाच एक सुंदर दृष्टांत आहे कोलतीचा किंवा मशालीचा. कोलीत किंवा मशाल रात्रीच्या वेळी वेगाने गोल गोल फिरवली तर वर्तुळाकार कोलीत पेटलेलं दिसतं. या सर्व उदाहरणातून वेगामुळे मनुष्याला कसा भ्रम निर्माण होतो ते ज्ञानदेवांनी स्पष्ट केलेलं आहे. हा संसार वृक्ष सुद्धा तसाच वेगाने उत्पन्न होतो व नष्ट होतो. उत्पन्न होणे आणि नष्ट होणे यातला सांधाच कळून येत नसल्यामुळं संसार वृक्ष अविनाशी आहे असं भासतं. संसार वृक्ष अविनाशी का भासतो ते स्पष्ट केल्यावर त्याने पुढे यस्तम वेदस वेदवित या चरणाचं स्पष्टीकरण केलं आहे. भगवंतांनी पहिल्या श्लोकात संसारावर अश्वत्थ वृक्षाचं रूपक केलेलं आहे, ज्याचं मूळ ऊर्ध्व दिशेला आहे व फांद्यांचा विस्तार खालच्या दिशेला आहे. वेद ही ज्याची पाने आहेत अशा संसाररूपी अश्वत्थ वृक्षाला जो जाणतो तोच खरा वेदवेत्ता आहे असं भगवंतांनी सांगितलं. त्यातील पहिल्या तीन चरणांचं स्पष्टीकरण ज्ञानदेवांनी केलं. त्याचे मूळ ऊर्ध्व दिशेला आहे व फांद्या खालच्या दिशेला आहेत म्हणजे काय, त्याची उत्पत्ती व वाढ कशी होते, तो क्षणभंगूर असूनही त्याला अव्यय असं का म्हटलं जातं, इत्यादी गोष्टी स्पष्ट केल्यावर यस्तम वेदस वेदवित जो हे जाणतो तो खरा वेदवेत्ता आहे. या चरणाचे स्पष्टीकरण ज्ञानदेव करत आहेत. आतापर्यंतच्या विवेचनावरून श्रोत्यांना कळून आलं असेल की अत्यंत वेगाने हा वृक्ष उत्पन्न होतो व नाशही पावतो. त्या दोन्ही मधील सांधा दिसत नाही, त्यामुळे हा अविनाशी भासतो, पण वास्तविक हा क्षणभंगूर आहे. पण हे ज्यांना कळत नाही ते या वृक्षाला अविनाशी मानतात. परंतु याच्या क्षणभंगुरत्वाचं ज्ञान ज्याला होतं त्यालाच ज्ञानी म्हणता येईल. भगवंत त्याला वेदवेत्ता म्हणतात. वेदवित म्हणजे वेदांचा जाणकार. वेदांचे सार एकच आहे, ब्रह्म सत्यम जगन मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः. ब्रह्म हे एकच तत्व सारभूत आहे आणि त्यावर हे जे जगत भासते ते सर्व मिथ्या आहे व जीव हा परमात्मा स्वरूपच आहे. हे वेदाचे सारभूत तत्व ज्याला कळले तोच खरा वेदवेत्ता आहे किंवा ज्ञानी आहे. हे जगत परब्रह्माच्या सत्तेवर भासण्याचे एकच कारण आहे, ते म्हणजे जीव ब्रह्मस्वरूप आहे हे जीवाला कळत नाही, आत्मबोधाचा विसर पडतो. मग हे अज्ञानच या संसाररूपी अश्वत्थ वृक्षाच्या वाढीस कारणीभूत ठरतं. तेव्हा अज्ञान हेच या संसार वृक्षाचं मूळ आहे आणि हा संसार खरा नसून मिथ्या आहे. हे ज्यानं जाणलं तो खरा ज्ञानी आहे असं नव्हे, तर या जगात तोच एक पूज्य आहे असं भगवंत म्हणत आहेत. ज्ञानदेव सांगतात की मी सर्वज्ञही म्हणे जाणता, असे सर्वज्ञ असणारे भगवंतही त्याला ज्ञानी असं म्हणत आहेत. त्यालाच खरी योगसिद्धी प्राप्त झाली. योगाने जीव ब्रह्मैक्य तर जाणायचं असतं, अशा मनुष्याच्याच योगे ज्ञान जिवंत राहिलेलं आहे असे या ज्ञानी मनुष्याचं ज्ञानदेवानी वर्णन केलेलं आहे. ज्ञानदेवानी येथे दृष्टीसृष्टीवाद सांगितलाय. यावत दृष्टीही तावत सृष्टीही. जोपर्यंत पदार्थाची कल्पना केली जाते तोपर्यंत पाहणाऱ्याच्या दृष्टिकोनातून त्या पदार्थाचं अस्तित्व असतं. कल्पना संपली की त्या पदार्थाचा नाश झाला. जोपर्यंत दोरीवर साप आहे अशी कल्पना असते तोपर्यंत पाहणाऱ्याला दोरीच्या जागी सापच दिसतो व सापाचं ज्ञान झाल्यामुळं त्यानंतर येणाऱ्या भीती वगैरे प्रतिक्रियाही त्याच्या ठिकाणी उमटतात. परंतु दोरीच्या सत्य स्वरूपाचं ज्ञान झालं की कल्पना बदलली. मग प्रथम जो साप भासत होता त्याचा नाश झाला, मग त्याला दोरीचं एक दोरी म्हणून ज्ञान होते. तसेच संसार वृक्षाचे क्षणभंगुरत्व जो जाणतो तो ज्ञानी आहे. भगवंत दुसऱ्या श्लोकात संसार वृक्षाची वाढ व विस्तार कसा होतो ते सांगत आहे. अश्वत्थरूपी संसार वृक्षाचे मूळ कोठे आहे ते सांगितल्यावर त्याचे इतर अवयव कसे वाढतात ते सांगताना भगवंत म्हणतात की सत्व, रज व तम या तीन गुणांच्या प्रभावाने या वृक्षाच्या फांद्या वाढतात. या फांद्या शब्दादी विषयांनी पल्लवित होतात आणि त्या सर्व ठिकाणी खाली व वर पसरलेले आहेत. तसेच त्याची कर्मविपाकरूपी अनेक मुळं खाली मनुष्य लोकात सर्वत्र पसरलेली आहेत.
भगवंतांनी पहिल्या श्लोकात या वृक्षाची मुळे वर आहेत असं म्हटलं होतं व दुसऱ्या श्लोकात त्याची मुळे खालीही पसरली आहेत असं म्हटलंय. पहिल्या श्लोकातील दृष्टी वेगळी होती. तेथे त्यांना परब्रह्म हे या सृष्टीचं मूळ आहे असं सांगायचं होतं. ब्रह्माच्या तुलनेत संसाराचा दर्जा हा खालच्या स्तरावरचा ठरतो. जीव आपले ब्रह्मरूपत्व विसरतो व अधोगतीकडे त्याचा प्रवास सुरू होतो. त्या दृष्टीने या संसार वृक्षाचे मूळ वरती व वृक्षाचा पसारा खाली आहे. या संसार वृक्षाच्या शाखा जशा वरून खाली पसरलेल्या आहेत तशाच त्या खालून वरही पसरलेल्या आहेत असे भगवंतांनी दुसऱ्या श्लोकात सांगितलंय. या संसारात जसे स्वस्वरूप विसरून वरून खालच्या स्तराला जाता येते त्याचप्रमाणे साधना करून परत वरच्या उच्च कोटीच्या लोकातही जाता येतं. त्यामुळे या वृक्षाच्या फांद्या जशा वरून खाली पसरल्या आहेत तशाच त्या खालून वरही पसरलेल्या आहेत असं भगवंतांनी वर्णन केलेलं आहे. या वाढीला कारणीभूत होतात ते सत्व, रज व तम हे त्रिगुण. या त्रिगुणांच्या मुळे विषयरूपी पानांचे अंकुर त्या फांद्यांवर फुटतात. फांद्या जशा वरून खाली वाढतात तशीच मुळांची सुद्धा स्थिती आहे. पहिले मूळ ऊर्ध्व आहे म्हणजे ब्रह्मा ते. ब्रह्म हे या वृक्षाचे उपादान कारण आहे. पण शाखांना कर्मविपाकरूपी पुन्हा मुळेही फुटतात व ती नाना प्रकारच्या प्रवृत्तीला कारणीभूत होतात. त्या पारंब्यांची मुळे मनुष्य लोकात केल्या जाणाऱ्या कर्मांमध्ये असल्यामुळे भगवंतांनी कर्मानुबंधिनी असं त्याला विशेषण वापरलेलं आहे. या वृक्षाची मुळे खालीही पसरलेली आहेत असं भगवंत सांगत आहेत. एकूण या वृक्षाची मुळे व फांद्या खाली व वर पसरलेले आहेत. त्यांना विषयरूपी कोमल पालवी आहे व वासनामय मुळे आहेत व ती कर्माच्या अधीन आहेत. अश्वत्थ वृक्ष म्हणजे पिंपळ वृक्ष. अर्थात भगवंतांनी पिंपळ या अर्थाने हा शब्द योजलेला नसून क्षणभंगूर अशा अर्थाने योजलेला आहे असे ज्ञानदेवानी एकशे पंधराव्या ओवीतच सांगितलं होतं. अर्थात या शब्दाचा लौकिक अर्थ पिंपळ असाच आहे. याच अर्थाने हा शब्द लोकांमध्ये रूढ आहे. आणि तशाच अर्थाने जरी भगवंतांनी वापरला असता तर तेही काही गैर नव्हतं, कारण श्रुतीमध्ये अशाच अर्थाने हा शब्द वापरलेला दिसून येतो आणि भगवंत सुद्धा श्रुतीवचनाचा आदरच करतात असं ज्ञानदेवानी तेथे स्पष्टीकरणही दिले होते. पण येथे हा क्षणभंगूर असा अश्वत्थ वृक्ष असा या शब्दाचा रोख आहे. गीतेत वर्णिलेला हा वृक्ष असा खाली व वर मुळे व फांद्या पसरलेला असा आहे. वृक्ष म्हटले की खाली मूळ व वरती फांद्यांचा विस्तार असं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. त्यामुळे ऊर्ध्वमूलम अधशाख असं म्हटलं की वर मुळे खाली फांद्या पसरलेल्या वृक्षाचे म्हणजे उलटे झाड अशी आपली कल्पना होते. फांद्यांनाही फुटणारी मुळे असे वर्णन वाचल्यावर वडाचं झाड आपल्या दृष्टीपुढे येते. त्यामुळे भाष्यकारांनी अश्वत्थ या शब्दाचा अर्थ वडाचा झाड असाही घेतलेला दिसून येतो. अर्थात हा उलटा वृक्ष, वड किंवा पिंपळ अशा अर्थाने भगवंत याचे वर्णन करीत नाहीत असं ज्ञानदेवाने सांगितलंच आहे. ज्ञानदेवांनी या श्लोकाचा अर्थविस्तार सुमारे चौसष्ट ओव्यात केलेला आहे. वृक्षाचेच रूपक त्यांनी पुढे चालवलेलं आहेच, पण त्या व्यतिरिक्त त्यात त्यांनी अनेक समर्पक पोटरूपकेही योजलेली आहेत. भगवंतांनी वर्णिलेल्या अश्वत्थ वृक्षाचे रूपक पुढे चालवून ज्ञानदेव हा संसार वृक्ष कसा फोफावतो त्याचे वर्णन करत आहेत. ज्ञानदेव सांगतात की या प्रपंचरूपी वृक्षाच्या असंख्य शाखा खाली जातात, तशाच शाखा वर देखील फैलावतात. प्रपंच व संसार शब्द व्यवहारात समानार्थी म्हणून वापरले जातात, पण शब्दांच्या व्युत्पत्तीच्या दृष्टीनं त्यात फरक आहे. प्रपंच शब्दाच्या मध्ये प्र उपसर्गासहित पंच शब्द आहे. पंचमहाभूतांचे पंचीकरण होऊन बनलेली सृष्टी म्हणजे प्रपंच. तर संसरण हा शब्द सम अधिकसृ या धातूपासून बनलेला आहे. त्याचा अर्थ आहे जवळ जाणे, गरगर फिरणे. या सृष्टीमध्ये जीव पुन्हा पुन्हा जन्माला येतो व मरतो, भोवंडत फिरतो म्हणजे संसरण करतो. प्रपंचरूपी शाखा म्हणजे पंचीकरण होऊन बनलेल्या या सृष्टीच्या असंख्य फांद्या जिकडे तिकडे फैलावलेल्या दिसतात. या फांद्या खाली वाढल्या आहेत, त्यांना सुद्धा मुळे फुटतात. खालच्या बाजूला वाढलेल्या शाखांना सुद्धा पुन्हा फांद्या फुटतात व मुळे व पाने यांची दाटी होते, असं ज्ञानदेवानी सुरुवातीलाही सांगितलं होतंच. हा संसार वृक्ष वाढतो कसा ते सांगताना ज्ञानदेव म्हणतात की अज्ञानाचं मूळ दृढ झालेलं असतं. महदाधिक तत्वांचा बुंधा जाड असतो, त्याला वेदत्रयीची मोठी पाने येतात. ज्ञानदेव वेदांची थोर वने असं म्हणतात. वेदांची येणारी पाने ही अरण्यासारखी शोभतात. नंतर त्या वृक्षाला चार खाणी फुटतात. उद्भिज, अंडज, स्वेदज व जारज अशा चार खाणी आहेत. अशा चार प्रकारच्या जीवांची उत्पत्ती होते. हे चार खाणी रूपी फोक आधी बुडापासून निर्माण होतात आणि एकेका फांदीच्या अंगावर चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी निर्माण होतात. अशा शाखोपशाखांनी हा संसार वृक्ष डेरेदार होतो, कारण त्या वृक्षाला आडव्या उभ्या पण फांद्या फुटलेल्या असतात. त्यातही पुन्हा स्त्री, पुरुष व नपुसक असे व्यक्तिभेदाचे प्रकारही विकार भेदाने एकमेकांवर आदळतात. ज्ञानदेव दृष्टांत देतात तो मेघाचा. वर्षा ऋतूत आकाशात नवीन नवीन मेघ येत राहतात, त्यांचे आकार भिन्न असतात. तसेच असंख्य प्रकारचे आकार या सृष्टीत वाढू लागतात. या फांद्या एकमेकात गुंततात व त्यातून गुणक्षोभाचे वारे निर्माण होतात. गुण म्हणजे तीन गुण, सत्व, रज आणि तम. त्यांच्यात क्षोभ निर्माण होतो, म्हणजे प्रत्येक गुण दुसऱ्या दोघांपेक्षा वरचढ होण्याचा प्रयत्न करू लागतो, त्यांचे साम्य बिघडते. पुढे ज्ञानदेव त्रिगुणांचे वारे वाहू लागले की त्या त्या गुणाच्या प्राबल्यात हा संसाररूपी अश्वत्थ वृक्ष कसा वाढतो त्याचे चित्रण करतात.
संसार वृक्षाच्या वाढलेल्या फांद्या आपल्या अंगभाराने लावून एकमेकात गुंततात व मग गुणक्षोभाचे वारे वाहू लागतात. त्रिगुणांची साम्यावस्था बिघडते व प्रत्येक गुण दुसऱ्या दोघांपेक्षा वरचढ होण्याचा प्रयत्न करतो. गुणक्षोभामुळे वादळी वाऱ्याने हा वृक्ष त्रिधा होतो. रजोगुणाची वाढ. भूलोकातील मनुष्य योनी. जेव्हा रजोगुणाचं प्राबल्य वाढतं तेव्हा काय होतं त्याचं वर्णन ज्ञानदेव करतात. रजोगुणाचे वारे जोर जोरात वाहायला लागले की मनुष्य जाती रूप शाखा वाढायला लागतात. या शाखा या वृक्षाच्या मध्यभागीच दाटी वाटीने आलेल्या असतात. त्या फांद्यांमधून पुन्हा चातुर्वर्ण्याच्या शाखा फुटतात. वेदवाक्यातील विधी निषेधरूप पालवीने या फांद्या शोभिवंत दिसतात. म्हणजे मानवजात चातुर्वर्ण्याने विभागलेली आहे. वेदांनी अमुक गोष्ट करावी असा विधी किंवा अमुक गोष्ट करू नये असा निषेध केलेला आहे. मानव लोक वेदांच्या वचनानुसार आपली वर्तणूक ठेवतात. अर्थ व कामरूपी अंकुरांचा विस्तार होतो. हे अंकुर ऐहिक भोगांची नाशिवंत स्थाने आहेत. मानवजात जोपर्यंत वेदविधीप्रमाणे पुरुषार्थ प्राप्त करतात अर्थात तोपर्यंतच ही मानवजात शोभून दिसते. म्हणून वेदातील विधी निषेधाच्या पालवीने हा वृक्ष शोभून दिसतो असं ज्ञानदेव सांगतात. प्रवृत्तीची वाढ होते, त्यामुळे शुभाशुभ आसक्ती निर्माण होते. त्या आसक्तीला नानाविध कर्मांच्या जाडजूड पारंब्या फुटतात. देहरूपी जुन्या खोडांच्या साली गळून जातात, तर पुन्हा नव्या देहांचे अंकुर जोमाने वाढतात. त्या अंकुरामधूनच शब्दादी विषयरूप रंगीत पालवी फुटते. अशा प्रकारे रजोगुणाचा वारा वाहू लागला की मनुष्य शाखांचे समुदाय तयार होतात. एकूण रजोगुणाचे वारे वाहू लागले की संसार वृक्षावर मनुष्य शाखा फैलावतात. नंतर ज्ञानदेव तमोगुणाचा वारा वाहू लागला की सृष्टीची वाढ कशा प्रकारे होते त्याचे चित्रण करतात. रजोगुणाचे प्राबल्य झाले की संसार वृक्षावर मनुष्य लोकरूपी फांद्या दाटीवाटीने वाढतात असं वर्णन केल्यावर आता ज्ञानदेव तमोगुणाचं प्राबल्य झालं की संसार वृक्ष कसा वाढतो त्याचे वर्णन करत आहेत. सत्व, रज व तम हे सतत एकमेकांवर कुरघोडी करत असतात. दुसऱ्या दोघांना दाबून आपले प्राबल्य वाढवण्याच्या प्रयत्नात असतात. रजोगुण व सत्वगुण यांना दाबून जेव्हा तमोगुण वाढतो तेव्हा मनुष्यरूपी फांद्यांना वाईट कर्मांच्या नीच वासनारूपी पालवी फुटू लागते. म्हणजे माणसे वाईट कर्मे करू लागतात. या संसार वृक्षावर निषिद्ध कर्मांचे फोक विस्तारतात. त्यावर प्रमादरूपी पाने पालवी व डहाळ्या लागतात. वेदविरोधी कर्मांचे धुमारे फुटतात. वासनारूपी वेलीचा पसारा आवरता न येण्या इतका वाढतो. या वेलाची पाने म्हणजे दुसऱ्याच्या नाशासाठी केलेली जारण मारण आदी अभिचार कर्मे व इतरांच्या नाशाचे प्रतिपादन करणारी शास्त्रे अशी ज्ञानदेवांनी कल्पना केलेली आहे. तमोगुण जसा जसा बळकट होतो तसतशी अकर्मरूपी मुळे बळकट होतात. जन्मरूपी फांद्या बळकट होतात, वाढत जातात. श्रेष्ठ योनीतून नीच योनीत जन्म प्राप्त होतात.
अधोभागाच्या फांद्या फोफावू लागताच कर्मभ्रष्टांना चांडाळादी निकृष्ट व दोषस्वरूप जातींच्या पाचोऱ्यात अडकून पडावे लागते. पशु, पक्षी, डुक्कर, वाघ, साप अशा योनीरूपी फांद्या वाढू लागतात. या अधोमुखी शाखांच्या सर्वांगावर दारुण नरकभोग रूपी फळे लगडलेली असतात. या योनीमध्ये हिंसा, मैथून, वाईट कर्मांची संगत या गोष्टी मुख्य आहेत. निषिद्ध कर्मांचे अंकुर येथे अनेक जन्मात वाढत राहतात. थोडक्यात तमोगुण वाढला की वाईट कर्मांकडे प्रवृत्ती होते. नीच जातीत किंवा तिर्यक योनीमध्ये जन्म घ्यावे लागतात. शेवटी वृक्ष योनीत व दगड, धोंडे, माती, लोखंड अशा योनींपर्यंत अधोगती होत राहते. पुढे ज्ञानदेव मनुष्यरूपी शाखाच खालच्या शाखांची मुळे कशी आहेत ते स्पष्ट करत आहेत. भगवंतांनी हा संसार वृक्ष कसा बहरतो त्याचं वर्णन केलं होतं. ज्ञानदेवांनी त्या वृक्षाचा त्रिगुणांच्या मुळे कसा आडवा उभा विस्तार होतो त्याचं वर्णन केलं. भगवंतांनी श्लोकात म्हटलं होतं की अधश्च मूलान्यनुसंततानी कर्मानुबंधीनी मनुष्य लोके. कर्माच्या अधीन असणारी या वृक्षाची मुळे खाली मनुष्य लोकी विस्तार पावलेली आहे. या चरणाच्या आधारे या आठ नऊ ओव्यामध्ये ज्ञानदेव मनुष्य जन्माचे महत्व सांगत आहेत. ब्रह्मदेवापासून देव, मनुष्य व तिर्यक योनीतील पशुपक्षादींच्या योनींची उत्पत्ती व विस्तार त्या एका अज्ञान या ऊर्ध्वमुळापासूनच होतो. नंतर मुळे व फांद्या यांचा विस्तार हा इतका एकमेकात कसा गुंफून जातो त्याचं वर्णन करून ज्ञानदेवांनी तो संसार वृक्ष श्रोत्यांच्या मनश्चक्षू समोर उभा केला. मनुष्यापासून स्थावरापर्यंत या वृक्षाच्या फांद्यांची वाढ कशी होते ते त्यांनी सांगितलं. स्थावरापर्यंतची वाढ ही मनुष्यरूप फांद्यांपासून होत असल्यामुळं खालच्या डहाळ्यांची मुळे म्हणजेच मनुष्यरूपी फांद्या ठरतात. जीवाला आपल्या स्वरूपाचा विसर होणे हे अज्ञान हे ऊर्ध्वमूळ आहे. नंतर या वृक्षाचा पसारा कनिष्ठ योनीपर्यंत वाढत जातो. अज्ञानामूळ हे ऊर्ध्वमूळ म्हटलं तर मनुष्य शाखा या मध्यभागी येतात. ज्ञानदेव सांगतात की या मनुष्य शाखेपासून तमोगुणी पापरूप व सत्वगुणी पुण्यरूप अशा खालच्या व वरच्या शाखा वाढतात. देवयोनी किंवा पशुयोनी या भोगयोनी आहेत. तेथे फक्त कृतकर्मांची फळे भोगता येतात, नवीन कर्मफळे निर्माण होत नाहीत. नरकरणी करे तो नरका नारायण होय. नराचा नारायण व्हायचं की नराचा दानव व्हायचं ते केवळ मनुष्याच्या हातात असतं, कारण येथेच त्याला चांगले किंवा वाईट कोणते कर्म करावे ते ठरवता येतं. पापकर्मे केली तर पशुपक्ष्यांपासून स्थावरापर्यंत त्याची अधोगती होऊ शकते किंवा पुण्यकर्मे केली तर उत्तरोत्तर उच्च लोकाची प्राप्ती होते. एकदा मनुष्य जन्म मिळाला की उत्क्रांतीच होत जाते असं पाश्चात्य तत्वज्ञान मानतं, पण आपल्या शास्त्रकारांना हे मत मान्य नाही. तेव्हा मनुष्य जन्मच हा पशुपक्षादी योनींचेही मूळ ठरतं.
पहिल्या श्लोकात भगवंतांनी म्हटलं होतं की छंदांसी यस्य पर्णानी, छंद म्हणजे वेद, ही ज्याची पाने आहेत. ही पाने या वृक्षावर कोठे लागलेली आहेत ते ज्ञानदेव सांगत आहेत. मनुष्याने पुण्यकर्मे करून उच्च लोकांची प्राप्ती करून घ्यावी म्हणून ऋग्वेद, यजुर्वेद व सामवेद या वेदत्रयीची पाने फक्त मनुष्यरूपी शाखेलाच लागलेली आहेत, इतर वरच्या वा खालच्या शाखांना लागलेली नाहीत. मनुष्यांनाच फक्त वेदत्रयीच्या म्हणजेच धर्मशास्त्राच्या अभ्यासाने स्वतःची उन्नती करून घेता येते. म्हणून मनुष्यरूपीमुळे ही कर्मानुबंधिनी म्हणजे कर्माला अनुसरणारी आहेत. परितामसी सात्विकी सुकृत दुष्कृतात्मकी विरूढती या शाखी अधोर्ध्वीची. या मनुष्य शाखेच्या ठिकाणीच तमोगुणी म्हणून पापरूप व सत्वगुणी पुण्यरूप अशा खालच्या व वरच्या शाखा वाढतात. एकूण मनुष्यदेह ही वरच्या मुळाच्या शाखा आहेत, तरी सुद्धा कर्माच्या वाढीची हीच मुळे ठरतात. मनुष्यदेह व लौकिक वृक्षाची ज्ञानदेव तुलना करतात. लौकिक वृक्षाच्या फांद्यांची व मुळांची वाढ ही एकमेकांवर अवलंबून असते. मुळे चांगली वाढली तर फांद्यांचा विस्तार वाढतो व फांद्यांचा विस्तार जसा जसा वाढतो तसे तसे त्यांचे पोषण करण्यासाठी मुळांनाही आपला विस्तार वाढवावा लागतो. मुळे आहेत म्हणून फांद्या आहेत व फांद्या आहेत म्हणून मुळे आहेत. तसंच मनुष्य देह आहे तोपर्यंत कर्मे आहेत व कर्मे आहेत तोपर्यंत या संसारात देह धारण करणे आहे. देह असेपर्यंत कर्म सोडताच येत नाही. तैसेची इया शरीरा कर्म तव देहा संसारा आणि देह तव व्यापारा ना म्हणोची नये. असं म्हणून शेवटी ज्ञानदेवाने आपली टीका अर्जुनाच्या कर्म न करण्याच्या भूमिकेपर्यंत नेऊन पोहोचवली आहे व कर्म करणे कसे भाग आहे ते सांगितलेले. एकूण मनुष्यदेह खालच्या शाखांचा मूळ ठरतो. नंतर सत्वगुणाची वावटळ उठल्यावर या वृक्षाचा पसारा कोणत्या अंगाने वाढतो त्याचे वर्णन ज्ञानदेव करत आहेत. येथून पुढे ज्ञानदेवांनी पंचवीसाव्यात सत्वगुणाचा वारा वाहू लागला, सत्वगुण प्रबळ झाला की वृक्षाचा विस्तार कसा वाढतो त्याचे सविस्तर वर्णन केलं आहे व मनुष्य जन्माचे श्रेष्ठत्व सांगितलं आहे. तमोगुणाची वावटळ सुटली की मनुष्यरूपी शाखा या नीच योनीच्या शाखांची मुळे बनतात, पण सत्वगुणाची वावटळ सुटली की याच शाखा उच्च योनीच्या शाखांचीही मुळे होतात. सत्वगुणाची वावटळ सुटली की मनुष्यरूपी फांद्यांच्या ठिकाणी सद्वासनारूपी कोंब फुटतात, त्यांना पुण्याचे अंकुर येतात. हे धुमारे म्हणजे विकसित होणारे ज्ञानच असते. ज्ञानाचा विकास होऊन बुद्धीला धार चढते. हे धुमारे जोरात वाढतात व डहाळ्या तयार होतात. यांची वाढ इतकी वेगाने होते की या डहाळ्यांचे रूपांतर बुद्धिरूपी मोठ्या सोटात होते. यांना स्फूर्तीचं बळ मिळतं व बुद्धीचा प्रकाश विवेकापर्यंत धाव घेतो.
त्यांना मेधारस म्हणजे धारणाशक्ती रूपी रस मिळाल्यानं त्या सोटांना सन्मार्ग रूपी कोंब फुटतात व श्रद्धेची पाने लगडतात. सदाचरणाचे घोष त्या वृक्षाला लागतात, म्हणजे मनुष्य सदाचरण करू लागतो, वेदमंत्रांचा घोष करू लागतो. शास्त्रकारांनी जी आचरणे करावयास सांगितलेली असतात ती आचरणे व विविध यज्ञादी अनुष्ठाने ही जणू या वृक्षाची पाने या वृक्षाला सुशोभित करतात. पुढे ज्ञानदेव सदाचरणाचे कोणते घोष लागतात ते सांगत आहेत. तपरूपी डहाळ्यांना यमदम तितिक्षादी घोष लागतात. त्या डहाळ्यांना वैराग्यरूपी नाजूक शाखा फुटतात. व्रताचरणाच्या मोठ्या फांद्यांना धैर्याचे कोंब बसतात. ते ऊर्ध्वमुखी वाढतात व श्रेष्ठतर अशा उच्च योनींकडे झेपावतात. अशा प्रकारे जोपर्यंत सत्वगुणाचा वारा वाहत असतो तोपर्यंत वेदरूपी दाटपाला, सुविद्या व ज्ञान यांची जोरात वाढ होत असते. या सर्व वर्णनातून सत्वगुणाची वृद्धी झाली असता मनुष्य कसा सन्मार्गाची कास धरतो त्याचे वर्णन करून ज्ञानदेवाने मनुष्यदेह हा ऊर्ध्वमुखी फांद्यांचा सुद्धा कशी मुळे बनतो ते स्पष्ट केलेलं आहे. पुढे ते या सदाचरणाची कोणती फळे मिळतात ते स्पष्ट करत आहेत. तो भाग आपण पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.